पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा विजय मिळवला आहे. या विजयाच्या निमित्ताने त्यांनी अष्टविनायकातील बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घेतले. निवडणुकीपूर्वी त्यांनी संकल्प केला होता की निवडून आल्यावर ते बल्लाळेश्वराचे दर्शन घेतील. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांनी बल्लाळेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. प्रशांत ठाकूर यांनी पनवेल विधानसभा मतदारसंघात सलग चौथ्यांदा विजय मिळवून आपला गड राखला आहे. त्यांनी अंतिम मतमोजणीत 1,83,991 मते मिळवून विरोधकांवर 51,091 मतांनी विजय मिळवला. या विजयाच्या आनंदात त्यांनी बल्लाळेश्वराचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला आणि आपल्या समर्थकांचे आभार मानले. या विजयामुळे प्रशांत ठाकूर यांचे पनवेलमध्ये स्थान अधिकच मजबूत झाले आहे. त्यांनी आपल्या मतदारसंघातील विकास कामे अधिक जोमाने पुढे नेण्याचा संकल्प केला आहे. जनतेची सेवा अशीच माझ्या हातून घडो ही बल्लाळेश्वराकडे प्रार्थना केली.